आपण आहोत शहापूर तालुक्यातील खरीड या गावामध्ये. या खरीड गावामध्ये गेली एक 15 ते 20 दिवसापूर्वी एक विचित्र घटना घडली. अशोक नावाचा एक इसम ह्या गावामध्ये आदिवासी वस्तीमध्ये राहत होता. काही दिवसांपूर्वी त्याच्याकडनं काहीतरी एक भांडण झालं होतं. त्या अनुषंगाने त्याच्यावर पोलीस कारवाई झालेली आहे आणि ह्या पोलीस कारवाईमध्ये त्याला अरेस्ट करण्यात आलेले आहे आणि त्याला आदरवाडी ठिकाणी जेलमध्ये डांबून ठेवण्यात आलेले आहे. अशोक हा ह्या आदिवासी वस्तीत राहत असताना त्याच्यासोबत त्याची 3 लेकरं होती, त्याच्यामध्ये एक मुलगी आणि 2 मुलं. पण त्या मुलांची आई कुठे गेली, कधी गेली, कशी गेली हे अशोकलाही माहीत नाही आणि त्या मुलांनाही माहीत नाही. आईचं छत्र हरवलेले मुलं सांभाळताना अशोकला कुठेतरी नाकी नऊ आले होते आणि अशाच परिस्थितीत पोलीस कारवाई ही अशोकवर झाली आणि ह्या अशोकच्या जाण्याने ह्या मुलांच्या वरचं वडिलाचं आणि आईचं छत्र हरवलेलं आहे. अशी ही 3 मुलं आज अक्षरशः बेवारस झालेली आहेत. नेमकी कोण जबाबदार, कसं जबाबदार आणि कशामुळे ही घटना घडली ह्या लहान लेकरांना काही समजलं नाही. पण आज ह्या निष्पाप लहान बालकांना याचा भयान म्हणजे वास्तवाला सामोरं जावं लागले. अतिशय गरीब, जिथं कुठलाही आधार नाही, तोडकं मोडकं घर आणि अशा घरामध्ये हा अशोक राहत होता आणि आपल्या मुलांचं संगोपन करत होता. कुठेतरी तुटपुंजी मजुरी करत असेल आणि मुलांना भरवत असेल. आज तो घास देखील त्यांचा म्हणजे त्यांच्या आयुष्यातून निघून गेलेला आहे.
इथले शेजारी आदिवासी लोक आहेत, त्यांनी ह्या 10-15 दिवसामध्ये ह्या मुलांना थोडासा आधार दिलेला आहे. तर त्या अनुषंगाने इथं आपल्याला शेजारच्या मावशी आहेत ज्यांनी या मुलांना आधार दिलाय, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ की ही भयान वास्तव नेमकं काय. मावशी, मला सांगा, हा अशोक कधी कारवाई झाली?
10-15 दिवस होऊन गेले ना.
अशोकला नेल्यानंतर या मुलांची अवस्था कशी आहे?
लय कठीण परिस्थिती आहे.
आम्ही देतो म्हणून त्यांना खायला.
आता आम्ही जर सांभाळली नसती मी तर मग कुठं गेली असती ती पोरं.
यांची आई वगैरे?
आई वगैरे आम्हाला माहीतच नाही कुठं गेले कुठं राहते त्या पण नाही माहीत.
मग आता ही मुलं कशी राहतात?
ही मुलं आता काय आमच्याकडं देतात त्यांना जेवायला, ते राहतात तशी फिरतात येतात परत जेवायला. मग
मग अशोक कधी येणार, काय येणार, तुम्हाला काय?
काही माहिती नाही.
किती वर्षापासून अशोक राहत होता?
इथं तो लहानपणापासून राहतो.
मग ही जी कारवाई झाली, पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली, त्यानंतर ही मुलं आज बेवारस झालेली आहेत, तर यांची आता ही पुढची परिस्थिती कशी होणार?
हो, आता काय सांगायचं, आता एवढ्यातच त्यांची अशी परिस्थिती आहे तर याच्या पुढं काय सांगायचं. आई नाही, बाप पण नाही. आता बाबाच गेला घेतला जेलमध्ये, आम्ही पण घरी नव्हतो, आम्ही शेजारचे आहो माणसं.
नेमकी शेजारची लोक आहेत म्हणून एक 10-15 दिवस त्यांनी त्यांना आधार दिलेला आहे, पण त्यांचे असं सांगणं आहे की आता बापही गेला, आईही गेले, मग आता यांचं नेमकं सांभाळ करणार कोण? आता त्यांच्या सांगण्यानुसार आमचंही आम्हाला परिवार आहे. आणि तुम्ही काय सांगाल, तुमची काही लोक जे नेते असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांच्यापर्यंत माहिती गेली का नाही? पण कोणी इथं आलं होतं का ह्या मुलांना भेट द्यायला?
नाही नाही, कोणी नाही आलं.
ह्या भयान वास्तव असावी, अन्यथा कुठल्या नेत्यापर्यंत ही माहिती गेली नसावी कदाचित. आज ह्या आदिवासींचा विकास होता होता कुठंतरी एक साईडला ही आदिवासी लोक आजही विकासापासून वंचित आहेत. आज तुटपुंजी मजुरी करून पोरांना जे वाढवणारा अशोक आज गुन्ह्यापायी जेलमध्ये जातो आणि ही लहान लेकरं आईबापाच्या विना, छत्रछायेच्या विना आज टकमक पाहत राहतात. नेमकी आता ही पुढं करणार काय, हा भयान प्रश्न आपल्या समोर उभा राहतो. आपण सर्वांना सांगू इच्छितो की अशी जी ही परिस्थिती ह्या लहान लेकरांना यांना खूप मोठ्या मदतीची आवश्यकता आहे, यांना आधाराची आवश्यकता आहे. तर मी माझ्या वतीने सर्वांना आदिवासी ग्रामस्थ आहेत, आपलं नाव?
किसन जीवा वाघ.
किसन जीवाजी वाघ. मला सांगा, ही अशोकच्या घरातली भयान परिस्थिती काय सांगाल आपण?
सांगायचं म्हणजे असं आहे, तो याच्यापूर्वी 4-5 महिने तिकडे वीट भट्टीवर होता. वीट भट्टीवर तो त्या मुलांचा सांभाळ करीत होता. वीट भट्टीवर तो हिसाब बिसाब केला शेटने आणि तो पण नंतर घरी आला. घरी आल्यानंतर 10-15 दिवसात पोलीस कारवाई त्याच्यावर, पोलीस अचानक आले आणि त्याला उचलून घेऊन गेले.
काय केस झाली तुम्हाला माहिती आहे?
जेव्हा या ठिकाणी पोलीस आले तेव्हा आम्ही बोललो त्यांना का बाई ही मुलांचा कोणी सांभाळ इथं करणार नाही, काय इथल्याच मंडळीला खायला मिळत नाही, कामधंदा करून खातात, मग ही मुलं तीन कोण सांभाळणार?
असं आहे का?
मग त्याऐवजी आम्ही बोललो त्यांना हे घेऊन जाते पोलीस, हे काही घेऊन गेले आणि ते इथंच टाकून दिले ते पोरांना. बोलले हे तुमचे पोरं तुम्ही सांभाळणार नाही तर काही करा.
मग आता यांचा सांभाळ कोण करणार?
आता सांभाळ कोण करणार? 10-15 दिवस सांभाळले ते मंडळीने. असं हे आज या घरी जेवतात, उद्या त्या घरी जेवतात, असं सांभाळ करतात. कपडे नाही, वस्त्र नाही, कोण देणार आहे? आमच्याच मंडळीला कपडे वस्त्र नाही भेटत ते आमच्या बोलतात ते आमदार खासदार का इथपर्यंत कोणी येत नाही आणि आदिवासी असल्यामुळे कोणी सहकार्य जास्त करीत नाही, त्याच्यामुळे काही पोरांची अशीच अवस्था होणार.
काय सांगाल आपण, काय सांगाल?
आमदारांना जर आम्ही सांगायला गेलो आमच्या बोलतात हां आज येऊ उद्या येऊ, असं काही इकडे कोणी येत नाही.
आपण कळवलं होतं का कोणाला?
असं कळवायला नाही, कळवलं का येत, कळवून येत जिथपर्यंत येत नाही तर कळवायचं कसं? ते
काय तुमची काय आता तुम्ही काय सांगाल का कोणी कशा पद्धतीने यांचा पुढचा मार्ग हे केला पाहिजे?
मार्ग घ्यायला पाहिजे. आता शासनाने जर केलीच आमदार किंवा खासदार किंवा हे आलेच कोणी किंवा तुमच्यासारखी जर मंडळी असली सहकार्य करणारी तर मग त्यांना मदत काही देईल शासन, त्याच्यावर ते घेऊ त्यांना सांभाळून बा तरी कोणतरी आधार त्यांना.
जर समजा कोणी यांची दखल घेऊन त्यांना जर मदत उपलब्ध करून दिली तर तिचं पालनपोषण शेजारी म्हणून आपण लोक करणार?
हां हां शेजारी म्हणून करू आम्ही, पालन पोषण करू.
नक्कीच शेजाऱ्यांची पण मनस्थिती खूप चांगल्या प्रकारे त्यांचं सांगणं आहे की आम्ही त्यांना स्वीकारलंय, आम्ही त्यांना सांभाळतोय, पण आमचीच मुळं आम्हाला सांभाळणं जड आहे, कारण मोलमजुरी करून आमचा आम्ही कुटुंब उदरनिर्वाह करतो आणि अशा अवस्थेत आम्ही ह्या तीन मुलांना सांभाळायचा हा मोठा प्रश्न आहे. तर त्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने एक भावनिक आव्हान आहे की आपण जर हे जर वास्तव पाहत असाल तर आपल्यापैकी जर कोणी मदत करत असेल तर त्यांचं भावनिक आव्हान असेल की जर तुम्ही मदत उपलब्ध करून दिली त्यांच्या शिक्षणासाठी असेल, त्यांच्या राहण्यासाठी, तर नक्कीच हे शेजारी त्यांच्या पद्धतीने का होईल पण अशोकला येईपर्यंत त्यांचा सांभाळ करायला तयार आहे. खरीडगावचे नागरिक आणि पोलीस पाटील या नात्याने आपण ह्या वास्तवाचं स्वरूप कसे मांडाल?
नमस्कार. खरेडगावचा पोलीस पाटील या नात्याने आपण मला या ठिकाणी काही <clears throat> प्रश्न विचारलेले आहेत. खरं म्हणजे आम्ही कायद्याचे बांधील आहोत. अशोक मुकणेवर काही गुन्ह्यामुळे त्याच्यावर काही कारवाई झाली, प्रशासनानं कारवाई केली, पोलिसांनी कारवाई केली. ज्यांनी कारवाई केली किंवा शासनाने जे काही केलेलं आहे ते त्यांचं कायद्याच्या अंतर्गत जी गोष्ट केलेली आहे ते अगदी योग्य आहे. आपलं त्याविषयी काही म्हणणं नाही आहे. परंतु एक माणूस म्हणून आपण जर विचार केला किंवा माणुसकीच्या नात्याने जर विचार केला तर आपण पाहत आहात की बापाच्या हातातून नकळतपणे किंवा मुद्दाम म्हणून केलेल्या गुन्ह्याची शिक्षा आज या ठिकाणी मुलांना भोगावी लागत आहे. आपण तर पाहतच आहात की मुलं त्यांच्या स्वतःच्या घरामध्ये आहात, घराची भयान अवस्था या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि तीन मुलं आहेत की त्यातील मोठ्या मुलाचं वय अजून मला वाटतं 4 वर्षसुद्धा पूर्ण नाही आहे. अशी 2, 3, 4 वर्षाची ही मुलं आज कोणाच्याही वळचलीला जाऊन राहत आहात, त्यांच्याकडे पाहायला कोणी नाही, खाल्लंय की नाही, पिल्लंय की नाही. आज आपण पाहत आहोत की देशाचा विकास होत आहे, गावांचा विकास होत आहे, कुटुंबांचा विकास होत आहे, परंतु हे भयान चित्र पाहिल्यानंतर एक मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उभा राहतोय की आज बापाने गुन्हा केलाय ते मला मान्य आहे, पण गुन्हा कोणी केलेला आहे आणि किंवा बापाने केलेल्या गुन्ह्याची शिक्षा आज या ठिकाणी मुलांना भोगावी लागत आहे. आणि हे माणूस म्हणून या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ते कोणाच्याही मनाला पटण्यासारखं नाही आहे. तर माझी एक जबाबदार पोलीस पाटील या नात्याने एकच विनंती आणि त्याहीपेक्षा एक माणूस या नात्याने एकच विनंती असेल की लोकप्रतिनिधींनी किंवा कोणी समाजसेवी संस्थांनी किंवा काही दाते मंडळींनी या लेकरांकडे, अशोकच्या या तिन्ही लेकरांकडे जरा लक्ष घालावं, त्यांची दखल घ्यावी. आज या ठिकाणी जर त्यांच्या शिक्षणाचा किंवा राहण्याचा खाण्याचा प्रश्न जर या ठिकाणी सोडवला तर मला असं वाटते की नक्कीच कुठेतरी आपण एक चांगली गोष्ट या ठिकाणी घडवून आणलेली आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि लोकांना भावनिक आवाहन करतो की बापाने केलेल्या गुन्ह्याची शिक्षा मुलांना देऊ नये. आपण त्यांच्यासाठी या ठिकाणी काहीतरी शिक्षणाची, राहण्याची आणि खाण्याची या ठिकाणी मी धन्यवाद मानेल Khabar 24 तासचे की या ठिकाणी आपण येऊन माझ्या खरीड गावामध्ये येऊन माझ्या खरीड गावाच्या या भयान अवस्थेचं चित्रण त्यांनी संपूर्ण देशासमोर आणण्याचा प्रयत्न केला. माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी जी काही गोष्टी, जी वाचा फोडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मी आमच्या